नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत देवरुखमधील सोळजाई मंदिरामध्ये. तर पाठवून रिक्षा जाऊ दे पहिल्यांदा. तर हा त्याचा प्रवेशद्वार आहे. अं, देवरुखपासून जवळजवळ एक किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे सोळजाई देवीचं. जवळजवळ अठ्ठेचाळीस खेडी आणि चौदा वाड्या, सॉरी अठ्ठेचाळीस खेडे आणि चौदा गाव यांची मालकीण म्हणून सोळजाई देवीला ओळखलं जातं. तर आज आपण हा एंट्रन्स आहे इथे आणि इथून आज आपण आतमध्ये जाणार आहोत. ओके, आपला दुर्वेश आहे, ताईचा मुलगा. आणि आता आपण आहे, हा गणपतीचं मंदिर आहे. पहिले इथं पायाला पड पाय पडायला येतात काय? इथून पाय पडून तिकडे आतमध्ये जातात. कितवीत आहेस तू? आपल्या एस पी.
नाही,
ओके, या या. सोळजाई देवळाच्या समोरच गणपतीचं मंदिर आहे आणि सर्व भाविक पहिल्यांदा इथे पाया पडतात आणि त्याच्यानंतर मंदिरात जातात. आणि तुमची गुरवकी आहे ना? दरवर्षी तुमचीच असते ना गुरवकी? मग
दरवर्षी वेगवेगळे असतात.
हा, अच्छा, या या.
दर चार वर्षांना आमच्या इथे. या या चालू.
नाही, असं दे असं दे, तुम्हाला पण घ्यायचं आहे. आणि देवरुख, तुम्ही कुठून आलात साहेब?
मी माखजन.
मागजनमधून. आई शपथ, आज मी येत होतो मागजनलाच, सरंदेत येत होतो. मागजनला कुठे?
मागजनच, प्रॉपर माग बाजारपेठ.
प्रॉपर माखजन, बाजारपेठ. ठीक आहे. नाव कसं तुमचं?
प्रसाद आहे, ओंकार पांडुरंग प्रसाद आहे.
प्रसादे. ओके, धन्यवाद.
हातात प्रसाद आहे.
असू दे असू दे, हातात पण प्रसाद आहे. तर मित्रांनो, हा माझ्या ताईचा मुलगा आहे. माझी आमच्या बाजूला घर आहे आणि त्यांची देवरुखमध्ये यावर्षी गुरवकी आहे. तर हा साफसफाई करत होता इथे. तुम्ही बघितलात तर ताई वगैरे आतमध्ये आहेत ना? माझी एंट्री भेटणार की नाही? मला भेटेल ना? मग मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत देवरुखमधील सोळजाई या मंदिरामध्ये. तर संगमेश्वरातून येताना भरपूर पाऊस लागला आणि तुम्ही बघितलात तर आतापासूनच कार्यक्रम चालू आहे मंदिरामध्ये. तर आपल्याला माहिती देतील ताईचे जे मिस्टर आहेत भाऊजी ते. त्या अगोदर तुम्ही इथे भजन पाहाल. रात्री पण कार्यक्रम असतो नऊ दिवस आणि बरीचशी लांबून माणसं येतात. तुम्ही बघितलात तर आरवलीतून हे जे प्रसाद आहेत ते आरवलीतून आले होते. आणि इकडे गर्दी, आता गर्दी किती वाजता चालू होते? आतापासून स्टार्ट होईल ना?
सात वाजता चालू आहे.
सात वाजता.
नमस्कार. हॅलो, तुम्ही आज म्हणून हा बाहेर दिसला होय काय? ताई कुठे गेली? देवी देवळात. मला माहिती पाहिजे होती मंदिराची. गारटलो संगमेश्वरात येतपर्यंत. मग तर हे आमचे भावजी आहेत आणि यांचे गुरवके आहेत.
माहिती पाहिजे काय? माहिती पाहिजे कोण द्यायचं? म्हणजे आहे अध्यक्ष आहे ते.
पण इथं आवाज नाही येणार ना.
का
हे आहेत काय साहेब?
दोनशे एकावन्न, एकशे एकावन्न, दोनशे, दोनशे, दोनशे एक,
नंतर येऊया, नंतर येऊया, नंतर येऊया बोललो.
कशाला सांगशील सांगशील.
नमस्कार मित्रांनो, तर आज शनिवार आहे आणि आज आपण सोळजाई देवळामध्ये आलेलो आहोत आणि हे आमचे जिजू आहेत. तर मित्रांनो, आज थोडंसं तुम्हाला सोळजाईचं मंदिर दाखवतो. संपूर्ण माहिती नाही पण थोडक्यात तुम्हाला माहिती सांगेन. तर आज आपण बघूया. आणि अशा प्रकारे हे आमचे भाऊजी आहेत आणि यावर्षी तुमची गुरुजी आहे ना. आणि इकडे तुम्ही बघितलात तर हे हे साहेब आहेत आणि अध्यक्ष साहेब आहेत मंदिराचे.
अध्यक्ष अध्यक्ष
आणि साहेब तुमचं नाव काय?
Eighty board
Bhuvad. आणि साहेब तुमचं नाव काय?
कैलास गांधी.
अच्छा, तर इकडे हे ऑफिस आहे सोळजाई देव सोळजाई देवीचं. तर थोडक्यात आपण माहिती घेऊ नंतर. काका, मी साखळकोंडचा आहे. ती गुरव आहेत ना त्यांचा चुलत भाऊ. तर मी आता संगमेश्वरातून आलो आहे इथे खास तुम्ही भेटलात आणि त्यांनी ओळख करून दिली, तुमचं मनापासून स्वागत करतो. माझं एक छोटंसं यूट्यूबचं चॅनल आहे, त्याच्यासाठी मी वेगवेगळ्या म्हणजे आपल्या ज्या संगमेश्वरात देवी देवता आहेत तिकडे फिरलो आहे आणि आज इकडे यायला मला मिळालं, त्यामुळं मी मला भाग्यवान समजतो. थोडीशी शॉर्टमध्ये माहिती, डीपमध्ये काय आपल्याकडं एवढं ज्ञान नाही, थोडीशी डीपमध्ये माहिती मी तुम्हाला दोन तीन प्रश्न विचारतो ते तेवढे सांगा, कारण का तुम्हाला पण <laughs> वेळ नाही आहे इथे. तर हे मंदिर आहे ते कधी बांधलं गेलं? तरी पण
साधारणतः आत्ता जवळजवळ पावणे चारशे चारशे वर्ष झाली.
चारशे वर्ष झाले. आणि चारशे वर्षानंतर सुद्धा आणि ही परंपरा एकदम आपली सांस्कृतिक जी कोकणातील सांस्कृतिक लोककला आहे ती इथे जपली जाते. तर त्यामुळं तुमच्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो, कारण का तुम्ही पूर्वी जशी इथे देवळामध्ये जशी पूजवणूक केली जाते तशीच आता पण केली जाते. तर एक द साधारण देवरूख बघितला तर संगमेश्वरच्या वरचा भाग येतो.
अ, सपाट माळरान आहे आणि त्याचबरोबर इथे बऱ्याचशे गावं आहेत आणि असं म्हणतात की हे बऱ्याचशा गावांचं एकत्रित मंदिर आहे. तर मला नेमकं सांगा, अ, चुकीची माहिती जायला नको, तर किती गावांचं मंदिर आहे?
हे चव्वेचाळीस खेड्यांचं आणि सोळा गावांचं मंदिर आहे.
चव्वेचाळीस खेडे.
आणि सोळा गावाचं
खेडे आणि गाव, खेडे म्हणजे वाडी येतं काय?
खेडे म्हणजे ह्या छोट्या छोट्या वाड्या असतात ना त्या, छोट्या म्हणजे ह्या वाड्या देऊळ वाड्या नाही, छोटी छोटी गावं आणायची.
हा हा अच्छा.
आणि मोठी जेवढी शहरं आहेत, ज्याला आता संगमेश्वर असेल, साखरपा असेल, पाली असेल, लांजा असेल किंवा इकडं संगमेश्वर असेल, माझगण असेल, अशी गावं सोळा गावं.
हा अच्छा, बरोबर.
अशा पद्धतीने चव्वेचाळीस खेडे आणि सोळा गावाची मालकीण म्हणतात तिला. हिला तसं हायकोर्ट सुप्रीम कोर्ट म्हणतात.
अच्छा
इथं संपूर्ण जिल्ह्याचे लोक ताडायला येतात, कौल लावायला येतात, आपला निर्णय घ्यायला येतात.
अच्छा, बरोबर बरोबर.
अशी ही देवता आहे. नवसाला हमखास पावते. कडक देवस्थान आहे, एक गोड देवस्थान आहे आणि एक कडवट देवस्थान आहे. महालक्ष्मी आणि सोळजाई. सोळजाई ही आमच्या परशुरामातून पावाच्या कोंडीतून आलेली आहे आणि आपला मान तिने सं संपूर्ण देवतांनी आपला मान मागून घेतलेला आहे.
अच्छा, बरोबर.
त्यामुळे ही चव्वेचाळीस खेड्याची मालकीण. आणि इथे जर जवळचीच आहे ह्याची वाघजाई म्हणून, तिला पण चाळीस गावाचा मान दिलेला आहे.
हो, कुठची कुठची आहे?
वाघजाई वाघजाई साडवलीची आहे.
कुठच्या गावची आहे ती? साडवली. हा, म्हणजे तिकडे मंदिर आहे ते व्हाईट कलरचं,
आणि जाखमात्याला जाखमात्याला पण चाळीस गावचे हे दिले आहे संगमेश्वरजवळ.
संगमेश्वरवाली ना? हा.
अशी जवळजवळ चव्वेचाळीस म्हणजे चारशे बारा एकशे चोवीस खेडी या तीन बहिणींनी आपल्याला वाटून घेतलेली आहे वाटून केलेली आहे.
अच्छा, तुम्ही छान माहिती दिली. सोबत आपल्या एक एक काका सुद्धा आहेत. काका, तुमचं नाव काय?
अनंत तुकाराम भोड, एटी भोड.
एटी बुवा. तुम्ही अ, पण संचालकपदी आहे तिथे, क- काय सहसचिव म्हणून आहेत.
हो, सहसचिव म्हणून आहे.
आणि अ, तुम्हाला सांगतो, आता इथे आपले सांस्कृतिक कार्यक्रम होतात, बरोबर आहे? नमन होतं, जाकडी होते, त्याच्यानंतर डबलबारी भजन होतं, डबलबारी जा अ, नाच होतात. तर याच्या मागून आपली जी कोकणची जुनी लोककला आहे ती अ, म्हणजे सेव्ह झाली, स- अ, म्हणजे अ, हां, तर त्याच्याबद्दल या मंदिरांचा तुम्हाला काय म्हणजे अ, वाटा, म्हणजे आपल्या कोकणामध्ये जी मंदिरं आहेत त्यांचा काय म- महत्त्वाचा वाटा राहतो का?
जपली जपली जाते. संदेश
हो हो, आमच्या इकडे कसं काय, आम्ही स्थानिक लेवलचे काम करा आधी मग कार्यक्रम करायला बघतो, म्हणजे गावातले वाडीचे, की त्यांना प्रोत्साहन मिळतं त्या मुलांना किंवा त्या यांना, आणि म्हणून जास्तीत जास्त आम्ही स्थानिक बघतो.
बरोबर. बरोबर.
मग त्याच्यात कसं नमन येतं, जाकडी येते, इथल्या बायकांच्या टिपऱ्या नृत्य येतं
टिपऱ्या येतात, फुगडी येतात.
बरोबर.
किंवा फुगड्या येतात, आणि मग मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम त्याच्या म्हणजे जेणेकरून त्यांना प्रोत्साहन दिल्या द्यावं ही आमची जास्तीत जास्त हे असते.
बरोबर. तसं बघायला गेलं तर तुम्ही देवरुखात बरेचसे कलाकार, बरीचशी नमनं, बरेचसा जाकडे आहेत. तर दे- आपलं देवरुख हे अतिशय समृद्ध आहे. त्याचबरोबर हे काका बसले आहेत. काका, तुमचं नाव काय?
माझं दिलीप सोमा कुंभार.
अच्छा, तर कुंभारवाडीतले आहेत का तुम्ही? अच्छा, परवाच आम्ही नाच बघून आलेला, टिपरे सॉरी डबल बारी बघून आलेले तिथून. तर अ, तुमचं सुद्धा आमच्या चॅनलवर स्वागत आहे. तुमचा जो छो थोडाफार वेळ घेतला त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही इथे बघितलात तर हा सोळजाई देवीचा रंगमंच आहे. अ, नऊ दिवस तुम्हाला इथे कार्यक्रम दिसतात, नमन, त्याच्यानंतर संगीत जाकडी आणि अ, भजनाची डबलबारी. इकडे तुम्ही बघितलात तर हा सगळा सभामंडप आहे. इथे बसायला प्रेक्षकांना एवढी जागा आहे ऐसपैस. आणि तुम्ही बघितलात तर सुंदर असं देवरुखला सोळजाई देवीचं मंदिर आज आपण बघत आहोत. आपण पहिल्यापासून देव बघूया. इथे देव आहेत, आपण लाईन लावलेली आहे इथे. होय काय, लवकर लग्न होते काय? एकटाच आलो. असू दे काकी, तुम्ही पण या.
रेडजाई. काकी, तुम्ही यांच्या घरातल्या आहात? हा आहे काय? तर मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला महालक्ष्मी देवी दिसते, तर तुम्हाला महालक्ष्मी देवी पाहायला मिळेल इथे. महालक्ष्मी देवीच्या नंतर आपल्याला देव भैरोबा आणि हा देव भैरोबा, देवा चांगले द्या शक्ती, बरं वाटू दे. देव वाडेश्वर, इथे तुम्हाला देव वाडेश्वर दिसेल. हा छोटा देव आहे तो वाडेश्वर आहे. हा वाडेश्वराच्या नंतर तुम्ही गेलात तर श्री देव केदारलिंग, केदारलिंग देव बघा. आणि हा शंकराचा एक रूप असतं केदार. केदारलिंग नंतर आपण आलेला आहे श्री देवी जुगाई, जुगाई देवी आहे इथे. आणि इथे बघितलात तर जुगाई देवी आहे. जुगाई देवीच्या नंतर आपण आलो तर श्री धनी आकार, आणि हा आकार देव आहे. बघा, आकार देव तुम्ही बघितलात तर इथे समोर कासव आहे, बघितलात तर इथे दिवा लावलेला आहे.
शेखर कुलकर्णी आई तुझ्या चरणाची ओटीने महालक्ष्मी आजीची ओटी भरले ते माझ्याकडे यांच्या मुलामध्ये धबधबा परत राखण रखवते सर्व कुठे सांभाळ करणे या तुझ्यामध्ये.
उद्या?
हा, ती अं, खालच्या येते जोरात, रात्री मजा येते, जबरदस्त सीन बिन करतात ती.
हम्म. हा, किती वाजता निघता तरी?
नऊ साडेनऊला निघतात पूर्ण बाजारात.
पाच वाजल्यापासून संध्याकाळी. होय काय? तरीच ती तब्येत कमी झाली आहे. <laughs> इथंच बसायला लागतं. भावाची काय जात बीत लावत नाही. देऊ नको. आपल्याला फुल आणि पुष्प म्हणून आपल्याला थोडीशी प्रसादी दिली आहे. धन्यवाद, अत्यंत ऋणी आहे. चले ताई.